हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि हे बघा, काय चालू आहे? काय खातोय? काय खातोय? हम्म? व्हिडिओत पाव खातोय. त्याला म्हणलं काय खातोय, आणि तो व्हिडिओ पाव. आणि आम्ही आलेलो आहे दुकानात. आज संडे आहे तरी पण आता शिक आलो आहे दुकानात, कारण सकाळपासून देवांशचे पप्पा होते आणि मला म्हणे मी एक तासात नगरला जाऊन आलो, पण गेले 12, 12:30 वाजता, आणखीन काही आले नाही. आता किती वाजले बघा, थांबा एक मिनटं. आता 3:30, 4 वाजत, 4 याच्यात काही बघता नाही ना टाईम. 4 वाजत आले तरी पण आता अजून आले नाही. यांच्या भरोश्यावर कोणतं काम सोडावं का नाही मला तेच समजेना झालं. मला मला सांगायचं ना मला उशीर होईल म्हणून. आणि बघा, म्हणलं हे करून घ्यावं आज, तर हे असं अर्धवट करून गेले. आणि आज अंशिका नाही आलेली दुकानात, आईंजवळ सोडलंय तिला घरी. घरी पण म्हणलं त्यांना पाठवलं होतं, दुकानात पाठवलं होतं आधी, म्हणलं हे दुकानात जातील तर मी घरचं थोडंसं काम आवरू लागन. तर ह्या भामट्यानं इतकं परेशान केलं ना मला घरी, तर रडपुंजी आणलं मला यानं घरी आणि एकाही कामाला हात लावून दिला नाही. इतका भामटा आहे. सगळं काम आजीलाच करावं लागलं आज पण. मला संडे तर थोडंसं करू लागावं काम. आज आहे अक्षरशः ते दुकानात, तर नाही तर ते दुकानात जर नसले तर मग मलाच करावं लागतं सकाळी, जर सॉरी त्यांनाच करावं लागतं. मी दुकानात आले का, मी इथं असले का मग त्याच करतात सगळं काम. मला आज हे आहेत दुकानात तर करू लागावं थोडंसं, पण कसलं काय हे भामटा ना खूप हे झालं आहे. हे बघा, आणि आता इकडून थोडंसं ऊन येतं आहे, त्यामुळं असं दिसत नाही व्यवस्थित. हे बघा, आता इथं कसं शांत बसलं. आणि मी पायी पायी आलेली आहे. 1-1.25 किलोमीटरचं अंतर असेल आमच्या इथून बरं का फ्रेंड्स, इथपर्यंत यायला 1 किलोमीटरचं तर सहज असन. हे बघा इथं, आणि इथून तिथून हा कडेवरनं खाली नाही उतरला, इथून तिथून याला मी कडेवरच आणलंय. माझा पूर्ण हा हात ना असा एकदम हे झाला का, कसं सुजल्यासारखा झाला. आणि जाताना पण गाडीवर जरी जायचं म्हटलं का तर त्या हातावरच बसतो, असा खाली उतरत नाही. इतका बदमाश झाला ना हा, काय करावं नाही याला तेच कळाना झालंय मला. टाली पितायचं तिथंच बस बदमाश. माझी अंशुबाई झोपलेली होती, त्यामुळे तिला घरीच सोडून आले मी. गरमी खूप होती, पण फॅन लावला का तर व्हिडिओमध्ये आवाज येतो फॅनचाच, त्यामुळे फॅन बंद केला. पण गरमी पण खूप होती, काय करावं ना. तर असा इश्यू झालेला आहे बघा. चला बघू आपण काय तर कस्टमर आलेलं आहे, तर मी तुम्हाला भेटते थोड्या वेळात. चला. हे बघा फ्रेंड्स, आमचा देवांश ना रुसलेला आहे. तोंड बघा एकदा. बाय, काय झालं तुला?
हो, कशा रुसला. अरे बापले, ए गबरू रुसला तिथे तेव्हा नको काय करू त्याला, सोड. रागवण परत तुझ्यावरच ते ओरडत. हो इकडे परत ओरडत होते, मग काय नको करू त्याला. कसा रुसलेला आहे. आम्ही आलेलो आहे दुकानी, है ना अंशू? काल काही व्हिडिओ घेणं शक्यच नाही झालं दुपारून, त्यामुळं कालचा अर्धा व्हिडिओ आज पूर्ण करतोय. आणि घरी पण व्हिडिओ नाही घेणं झाला, कारण अर्धं काम केलं, स्वयंपाक म्हणजे अर्धा झालता, त्यात देवांश उठला, देवांशचं आवरत बसले, आमचं आवरलं, खूप उशीर झालता, त्यामुळं घरी व्हिडिओ घेणं काही शक्यच नाही झाला, आहे ना अंशिका? इथं थोडासा गाड्यांचा आवाज येतोय आणि कारण गाड्या चालता येते. सरक ना, उठ ना तू. हा, असं इथं बस. अंशिकाचा चालू आहे नाश्ता. कशाची भाजी खाते बाळा तू? भेंडी पोळी आहे ना? म्हण ना सगळ्यांना नाश्ता करायला या. जोरात म्हण ना.
नाश्ता करायला या.
हा, असं जोरात म्हणायचं. आम्हाला थंडी वाजतीये कारण पावसाचं वातावरण आहे आणि भुरभुर चालू आहे बाहेर थोडीशी. आणि हे काही असं काही केलेलं आहे फिट आम्ही, तरी पण व्यवस्थित एवढं जमलं नाही आम्हाला. अजून थोडंसं राहिलेलं आहे इकडं, कारण ते बोर्डामुळं ना ते काही करता येईना व्यवस्थित. पण ते देवांशी ते नसल्यावर करावं लागेल ते. म्हणलं ना तुला त्याच्याजवळ नको जाऊ, हो मागं. मग तू कशाला? हे बघा, आता दोघांचे पण भांडणं झाले. मी ओरडले तर दोघं पण रुसून बसले. नुसते सारखे सारखे सतत सतत भांडणं करतात फ्रेंड्स. मला पण असं वैताग आलाय ना यांचा, इतके असं सेकंद सेकंदाला नुसते भांडणं करतात. देवांश तर इतकं आगाव आहे ना. अंशिकाला म्हणलं ना देवांशजवळ जाऊ नको, तो मारतो, केस ओढतो, ती तरी पण त्याच्याजवळ जाऊन असं मान खाली करून बसती. मग तो केस ओढतो, मग इतकी जोरे जोऱ्यात ओरडती ना इथं. घरी राहा म्हणलं आजीजवळ, तर घरी राहायचं अजिबात नाव नाही हिचं. बदमाश कुठली. जाऊन द्या तर, चल जेवून घे, घे ना जेवून आता, चल ना. कशी रुसली आहे बघा. चल ना जेवून घे ना, चल ना, चल ना, चल ना, चल ना. असली असली असली. अय रुसूबाई, अय रुसूबाई, इथं लय रुसूबाई आहे आमची. ते बोलणारच नाही कारण ते लय पक्का आहे तो. एकदा रुसला ना नाही तर नाही बोलणार तो. कसा कसं तोंड फुगून बसला बघा ना. रुसायला पण शिकला आहे बरं का हा आता.
बदमाश. मी एकदा अंशिकाला नाश्ता करू घालते, नंतर भेटते तुम्हाला, आहे की नाही? म्हण ना, मी नाश्ता करते, नंतर तुम्हाला भेटते, म्हण ना. नाही बोलणार ती, कारण ती रुसलेली आहे. आणि थोडासा आवाज येतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर प्लीज सांभाळून घ्या, कारण आता इथं रस्त्यावर म्हणजे थोड्या गाड्या वगैरे चालतात ना, त्यामुळं गाड्यांचा आवाज फार आहे जरा. तर चला, आम्ही एकदा नाश्ता करतो. आम्ही म्हणजे मी नाही करत इतक्या लवकर, मला 12 नंतर भूक लागते. इतक्या सकाळी सकाळी मी नाश्ता नाही, जेवण नाही. एखाद्या वेळेस करते फक्त, डेली नाही, आहे की नाही पिल्लू? आमच्या अंशुबाई आज ना चहा पिऊन नाही आली, त्यामुळे तिला भूक लागलेली आहे. तर मी ते एकदा तिला नाश्ता करू घालते, नंतर तुम्हाला भेटते. आता होती खूप गरमी, कारण लाईट गेलेली आहे. बोर पण झालंय आता, झोप यायला लागली. हो, दुपारी इतकं गिऱ्हाईक नसतं, त्यामुळं झोप येते दुपारी. आणि बंद करून घरी जायचं आणि यायचं म्हणलं ना, त्यातच एक तास जातो फ्रेंड्स. त्यामुळं वाटतं घरी न गेलेलं परवडलं. आणि घरी जायचं, मी एकटी जर असते ना, तर मी तरी पण गेले असते. मला एकटीला म्हणलं तर 15 मिनटं लागतात घरी जायला, 15 ते 20 मिनटं लागले. हे दोघांना घेऊन जायचं म्हणलं ना, तर अंशिका पटपट चालत नाही पायी पायी, आणि देवांशला कडेवर, कंटिन्यू कडेवर घेऊन चालावं लागतं इथून तिथून. त्यामुळं घरी जायला नको वाटतं, हाय ना अंशू? आणि अंशिकाचा अवतार बघा, हे दोघं ना भांडणं खेळलेले, त्यामुळे यांचा अवतार असा झाला. आणि हा बघा बदमाश कसा बसला आता झोक्यात. काय करतोय? काय करतोय? काय करतोय? हा इतका बदमाश झालाय ना, याला सगळं एकट्याला लागतंय. ते खोकं पण लागतंय त्याला, ते बाहुली त्यालाच लागती, ते त्याचं दुपटं आहे ते पण त्यालाच लागतं, झोका पण त्यालाच लागतो. हो, अंशिकाला ना कशालाच हात नाही लावून देते. तिनं जर हात लावला तर इतका रडतोय ना हा देवांश, इतका बेजार करायला ना. नको अंशू, नको नको. हे बघा, ती म्हणतो ती मी झोका देते, पण तिला झोका पण नाही देऊन द्यायचं असं. आणि हे बघा, आणि असं काही ठेवलेलं आहे चप्पल वगैरे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते अंशिका. अशा काही मी चप्पल्स ठेवलेले, तर छान वाटते ते का मला सांग कमेंटमध्ये. अजून मला काही एवढं व्यवस्थित हे लावता नाही आलं बरं का फ्रेंड्स, कारण ते लावायला ना असं सोबत पाहिजे ना कोणीतरी, ते एकटीला नाही येते लावता. त्यामुळे मी आता आपलं आल्हादी ठेवलं, कारण अंशिकाचा मामा जर परत आला ना तर तो म्हणला येईन म्हणून परत, पण तो आलाच ना तर देणार आहे लावून परत ते. त्यामुळं असं टेम्परवारी मी मांडलं आहे. कसं वाटतंय मला सांगा.
इकडं जास्त इकडं नाही मांडल्या, कारण तिकडं ऊन येतं थोडंसं. मग लायटिंग वगैरे लावायची आहे त्याच्यात. तर हे बघा, लायटिंग पण आणून ठेवलेली आहे. त्यानं येतानाच लायटिंग आणली होती अंशिकाच्या मामानं, पण तो गडबडीत गेला, ती लावणं पण नाही झाली. तर असं काही मांडलेलं आहे मी.
मला असं आवडत नाही.
हं?
मला गेलो असं आवडत नाही मला.
आवरत नाही ना? बघा, मामाच आवरतो इथं सगळं, मी काहीच करत नाही इथं. आहे ना बाई?
मला मामाकडे जायचं.
मामाकडे जायचंय? जा मग. तो तर म्हणला होता चल म्हणून, काहून नाही गेली तू?
त्यानं मलाच नाही येऊन गेले.
मग तो पण बसमध्ये उलटी करतो आणि तू पण करती, मग दोघांनी बस भरवत जायची का?
मग मी बसनीच करते ना.
बर.
थांबवते.
हे बघा, हे आगाव हे, याच्या संग ना बोलायचंच नाही, कट्टी तुझ्या संग. देवांश ना खूपच रडायला लागला, इतका परेशान करतोय ना देवांश मला, रात्रीचं पण आणि दिवसा पण. रात्री पण झोपून नाही देत, अर्ध्या रात्रीलाच उठून रडतोय. पोटभर जेवण नाही करत तो, त्यामुळं तसं करतोय. नाही तर जेवण केलं ना देवांशचं काही टेन्शन नव्हतं मला. आणि उद्यापासून होणार अंशिकाच्या शाळा चालू आहे ना अंशू? शाळा म्हणजे आम्ही काही तिला अजून शाळेत घातलेलं नाही, कारण ती ना शाळेत बसायला कंटाळा करत होती, त्यामुळे तिला शाळेत काही टाकलं नाही इतक्या लवकर. आणि जाऊन द्या, इतक्या लवकर मान्य आहे मुलांना सवय लागते, पण अंगणवाडीत नेऊन बसवणार आहे मी तिला. सवय लागते, पण खूप लवकर ते काय म्हणते जिम्मेदारी टाकल्यावानी होतं त्यांच्यावर, त्यामुळं नको. ते जरा थोडंसं समजायला लागलं ना तिला आणखीन, तर मग देऊ तिला शाळेत टाकून. टाकायचंय तिला शाळेत, पण ती जायचं पण म्हणते, पण मला नाही वाटत का ती मला सोडून राहील. तर त्यामुळे तिला आता अंगणवाडीत नेऊन बसवते. जर ती बसली ना अंगणवाडीत तर तिला मग शाळेत घालायचंय. आहे का नाही अंशू? हं? ते बघा, नाही म्हणते, किती बदमाश आहे. आणि तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर? हा, काम डॉक्टर नसते म्हणत त्याला, कंडक्टर म्हणतात.
कंडक्टर.
याला कंडक्टर म्हणतात, नाही ते त्याला काम डॉक्टर म्हणते. तर आम्हाला ना बस सहन होत नाही, कोणतीच गाडी सहन होत नाही, सगळ्या ह्याच्यात उलट्या होत्या ना. आम्हाला कंडक्टर व्हायचे काय मोटरसायकलचं होती का रिक्षाचं होती ते नाही सांगता येत मला. आहे की नाही का? तुला रिक्षाचं कंडक्टर व्हायचं आहे का मोटरसायकलचा? तुला बाकीच्या सगळ्या गाड्यात तर उलटी होती.
रिक्षा. रिक्षा.
रिक्षाचा ना. बघा माझी लेक किती हुशार आहे. तर चला, तुम्हाला आज ना आमचा तिघांचाच व्हिडिओ बघायला भेटलाय, जास्त कोणाचा बघायला नाही भेटणार, त्यामुळे सॉरी. आम्ही प्रयत्न करत जाऊ घरी व्हिडिओ घ्यायचा, पण घरी व्हिडिओ काही घेणंच होत नाही. हा, घरी भेटती नाही. आता एंड करायचा आहे व्हिडिओचा.
आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला सबस्क्राईब म्हणता येतं का आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आमचं
कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय सांगायचं?
नक्की.
नक्की सांगा तिला कमेंटमध्ये काय सांगायचं. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आमचं तर हे चालूच राहतं. आणि
सगळ्यांची काळजी घ्या, आम्ही झोका खेळत आहे.
आणि आम्ही हे रॅक लावलेलं आहे, कसं वाटतंय ना हे पण सांगा आम्हाला. तर चला, यांचे चाललेले भांडणं.